नमस्कार मित्रांनो, हे बघा मी केलेली पडवल, पडवलीचा मांडव आहे हा. सरपण कंपनीचा, सरपण सीड्स कंपनी या कंपनीचा बियाणा आहे हा. बघा किती लांब पडवल आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. पण सीड्स कंपनीची व्हरायटी आहे ही. पण ह्या व्हरायटीमध्ये काही मिक्स व्हरायटीसुद्धा आहे, ती तुम्हाला दाखवतो मी. काही मिक्स व्हरायटी आहे, एकसारखी पडवल हे बघू शकताय. हे याच्यामध्ये मिक्स व्हरायटी आहे, म्हणजे 50 बियामागे 10 बिया तरी ह्या जातीचे आहेत. ह्या जातीला व्हरायटीला मार्केटमध्ये जास्त मागणी नाही, जास्तीत जास्त मागणी हा असा लांब पडवल असेल त्याला जास्त दुकानदार व्यापारी हा लांब पडवल घेतात. <clears throat> ही जात जास्त करून कोण घेत नाही. त्याचा बियाणं आहे. गेल्या वर्षीसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये ही जात बियाणामध्ये ही जात निघालेली. मी ह्याचा रिपोर्ट आमचे दुकानदार नारायण शेठ मानगाव यांना केलेला, पण त्यांनी काही कंपनीला मला वाटतं सांगितलेला नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षीसुद्धा असाच मिक्स बियाणा शेतकऱ्यांना दिलेला आहे. सरपण कंपनी सरपण सीड्स कंपनी म्हणून ह्या बियाण्याचं नाव आहे. सरश आहे. दोष म्हणजे हाच आहे की त्यांनी हा मिक्स त्यामध्ये बियाणं असतो, क्वालिटी एकसारखी नाही आहे. हे बघा, हे बघू शकताय, ही छोटी क्वालिटी दुकानदार व्यापारी लोक घेत नाही ही क्वालिटी, त्यांना अशी लांब लांब पडवल लागते. म्हणून लक्षात ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा. कंपनीवाल्यांना पण समजलं पाहिजे की आपण कशा प्रकारे सीड मार्केटमध्ये विकतोय. हे बघा, ही व्हरायटी यात जास्त करू नये. 2 वर्षे मी वापरली तेव्हा चांगली व्हरायटी होती, पण आता 2 वर्षाच्या नंतर सर्व मिक्सिंग बियाणामध्ये मिक्सिंग यायला लागली. मी आमचे दुकानदारांनासुद्धा सांगितलेलं आहे, याचा रिपोर्ट दिलेला आहे की व्हरायटीमध्ये बियाणं एकसारखं येत नाही जात. कंपनीवाल्यांना समजला पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. सरपण कंपनी व्हरायटी आहे ही, बघू शकताय. नमस्कार मित्रांनो, हे बघा मी केलेली पडवल, पडवलीचा मांडव आहे हा. सरपण कंपनीचा, सरपण सीड्स कंपनी या कंपनीचा बियाणा आहे हा. बघा किती लांब पडवल आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. पण सीड्स कंपनीची व्हरायटी आहे ही. पण ह्या